हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं M H SET Wale या चॅनलवरती. M H SET दोन हजार पंचवीससाठी आपण प्रिपेअर करतो आहे आणि टीचिंग ॲप्टिट्यूडची पी वाय क्यू सिरीज आपण बघितलेली आहे. त्यात आपण मागील पाच वर्षाचे जे पी वाय क्यूज आहेत ते आपण सॉल्व्ह केले होते. लॉजिकल रिझनिंगची आपली पी वाय क्यू सिरीज सुरू होती. त्यातले आपण दोन हजार एकवीस, दोन हजार एकोणीस आणि हे जे दोन वर्षाचे पी वाय क्यू आहेत ते बघितलेले आहेत आपण मागील व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लॉजिकल रिझनिंगचे पी वाय क्यू मार्च दोन हजार तेवीस. तर अशाच पी वाय क्यू सिरीजसाठी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि एकही महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. हे लॉजिकल रिझनिंगचे म्हणजेच तार्किक तर्कचे जे क्वेश्चन्स आहेत ते जरा वेगळे आहेत. ओके, तर हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि पी वाय क्यूची प्रॅक्टिस करा. ओके, तर स्टार्ट करूया. मार्च दोन हजार तेवीसमधला ए सेटमधला हा पेपर आहे, पेपर वनच्या ए सेटमधला हा पेपर आहे. ओके, तर ह्यातला क्वेश्चन आहे, in a running race Rani was behind Shobha who was ahead of Aditi. Rehana was behind Aditi and ahead of Rani, which is the correct order from front to back in their race. Okay, तर आपल्याला ह्याचा ऑर्डर काय हे फाइंड आउट करायचं आहे. इथं मराठीत बघा, पळण्याच्या शर्यतीत राणी शोभाच्या मागे आहे, जी आदितीच्या पुढे आहे, रेहाना आदितीच्या मागे आहे आणि राणीच्या पुढे आहे. तर शर्यतीमध्ये पुढून मागे कोणता क्रम बरोबर? Rani was behind Shobha. Rani was behind Shobha म्हणजे इथे आधी शोभा आहे आणि तिच्या मागे इथं कुठंतरी राणी आहे. Okay, who was ahead of Aditi? Who was ahead of Aditi म्हणजे ही जी राणी आहे ती अदितीच्या पुढे आहे की शोभा? शोभा नाही, शोभा नाही. Who was ahead of Aditi म्हणजे राणी अदितीच्या पुढे आहे, राणी अदितीच्या पुढे आहे. Rehana was behind Aditi, Rehana अदितीच्या मागे आहे, रेहाना अदितीच्या मागे आहे अँड अहेड ऑफ राणी, पण ही जी रेहाना आहे ती अदि राणीच्या पुढे आहे. ओके, रेहाना जी आहे ती अदितीच्या मागे आहे, पण ही रेहाना राणीच्या पुढे आहे. ओके, म्हणजे ह्या ज्या दोघी आहेत त्या राणीच्या पुढे येतील. ओके, म्हणजे हा सिक्वेन्स येईल शोभा, अदिती, त्याच्यानंतर रेहाना अँड राणी. म्हणजे एंडला कोण आहे? राणी आहे. ओके, तर असा सिक्वेन्स आपल्याला इथं दिसतोय, शोभा, अदिती, रेहाना, राणी. ओके, तर ह्याचा आन्सर होणार आहे बी. थोडंसं कन्फ्युजिंग आहे. सी काय आहे इथे? In a running race Rani was behind Shobha. Rani कुठं होती? बिहाइंड शोभा होती, म्हणजे शोभाच्या मागं राणी होती. Who was ahead of Aditi. पण इथं काय दिलंय की अहेड ऑफ अदिती म्हणजे who was ahead of Aditi, sorry who was ahead of Aditi हे शोभासाठी दिलंय. ओके, शोभासाठी दिले म्हणजे शोभा अदितीच्या पुढं आहे. त्याच्यानंतर काय दिले इथे? रेहाना वॉज बिहाइंड अदिती आणि रेहाना अदितीच्या बिहाइंड उभी आहे and ahead of Rani. Okay, मग रेहाना कुठं आली? राणीच्या पुढं आली, म्हणजे अदिती पण राणीच्या पुढे येणार. म्हणजे हा जो सिक्वेन्स आहे हा शोभा, अदिती, रेहाना आणि राणी असा असणार आहे. ओके ओके हा who was ahead of Aditi आहे ना, हा जो दिलाय तो शोभासाठी दिलाय. शोभा ही अदितीच्या पुढे आहे, म्हणजे बघा ही अदिती आहे आणि तिच्या पुढे शोभा आहे, म्हणून आन्सर इथं बी असणार आहे. ओके, आन्सर याचा असणार आहे बी. I hope तुम्हाला समजलं असेल. ह्यात काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करा की हा क्वेश्चन समजलेला नाही आहे. ओके, टेलिग्राम चॅनलवरती मी परत तुम्हाला समजावून सांगेन किंवा त्याचे नोट्स देईल प्रॉपर लिहून की हा सिक्वेन्स कसा आला. ओके, किंवा परत एकदा व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा सिक्वेन्स कसा आला आहे. Okay, so moving towards next question. Arrange the following terms in a meaningful logical order indicating a correct sequence. Okay, तर करेक्ट सिक्वेन्स आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. सिक्स ऑप्शन्स दिलेले, window, walls, floor, foundation, roof and room. Okay, आणि इथं ऑप्शन्स दिलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे? करेक्ट ऑर्डर सिक्वेन्स आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. मराठीत बघा, पुढील संकल्पना अर्थपूर्ण तार्किक पद्धतीने योग्य क्रम दाखविणाऱ्या रीतीने मांडा. इथं दिलंय खिडक्या, भिंती, फरशी, पाया, छत, खोली. आता हा जो सिक्वेन्स आहे किंवा हे जे ऑप्शन्स आहे हे बघता इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की सगळ्यात शेवटी आपला रूम बनून तयार होणार आहे. ओके, तर हा जो सिक्स ऑप्शन आहे हा सगळ्यात लास्टला असला पाहिजे.
तर आपण ह्या ऑप्शनमध्ये बघूया सिक्स ऑप्शन कुठे आहे. बी आणि सी ह्या दोनच ऑप्शनमध्ये सिक्स ऑप्शन आपल्याला दिसतोय. ओके, हा ऑप्शन आपण एलिमिनेट करू कारण इथं पाचच जे आहे ऑप्शन दिलेले आहे, आपल्याकडे इथं सहा ऑप्शन्स आहेत, तर सहाचा सिक्वेन्स पाहिजे आपल्याला, इथं पाचचाच सिक्वेन्स दिसतोय, हा ऑप्शन एलिमिनेट होणार. त्याच्यानंतर सहा सहा इथे लास्टला आहे, हे दोनच ऑप्शन आपण कन्सिडर करूयात आणि हा पण ऑप्शन एलिमिनेट होईल. आता आता ह्या ज्या ऑप्शनमध्ये आहे फर्स्ट नंबरवर इथं आहे टू आणि इथं फर्स्ट नंबरवर आहे फोर. टूवर काय दिलंय? वॉल्स. हा जो ऑप्शनचा जो सिक्वेन्स आहे तो लक्षात घेता वॉल्स तर पहिल्यांदा तयार होणार नाही असं आपल्या लक्षात येतं. मग दुसऱ्या ऑप्शनमध्ये काय? फोर. फोर म्हणजे फाउंडेशन. फाउंडेशन म्हणजे काय? पाया. ओके, तर एक रूम तयार करताना आपण सगळ्यात पहिले काय करतो? त्याचा फाउंडेशन तयार करतो, म्हणजे त्याचा पाया तयार करतो. ओके, तर हा अप्रोप्रिएट ऑप्शन इथं आपल्याला दिसतोय. ओके, पहिले काय होणार आहे? फाउंडेशन तयार होणार आहे म्हणजे पाया तयार होणार आहे, त्याच्यानंतर वॉल्स भिंती उभारतील, त्याच्यानंतर विंडोज म्हणजे खिडक्या, त्याच्यानंतर रूफ म्हणजे छत पडेल. ओके, त्याच्यानंतर फ्लोअर, ते सगळं झाल्यानंतर फ्लोअर होईल, ओके, फ्लोरिंग होईल आणि त्याच्यानंतर पूर्ण रूम तयार होईल. असा हा सिक्वेन्स इथं तयार होणार आहे. ओके, सोपा आहे, थोडंसं लॉजिक लावलं तरी क्वेश्चनचा आन्सर मिळेल आपल्याला. ओके, सी हा ऑप्शन करेक्ट ऑप्शन आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे which of the following is the valid conclusion based on the statements given below. आता इथं वेन डायग्रामचा आपला क्वेश्चन आहे. ओके, कन्क्लुजन फाइंड आउट करायचे कुठलं अप्रोप्रिएट असणार आहे. तर स्टेटमेंट वन आहे सम ॲनिमल्स आर इंटेलिजंट, काही प्राणी बुद्धिवान आहेत. ओके, तर आपण पहिले इथं दोन सेट ड्रॉ करूया, पहिला एक ॲनिमलचा आणि दुसरा इंटेलिजंटचा. ओके, let suppose हा ॲनिमलचा आहे आणि हा इंटेलिजंटचा आहे. ओके, हा आहे प्राणी आणि हा आहे बुद्धिवान. ओके, आता इथं काय म्हणतात? सम ॲनिमल्स आर इंटेलिजंट, म्हणजे हे जे ॲनिमल्स आहे ह्यातले काही ॲनिमल्स जे आहेत ते बुद्धिवान आहे. Okay, some animals are intelligent, काही प्राणी बुद्धिवान आहेत, म्हणजे हे ते काही प्राणी, हे आहेत ॲनिमल्स, काही ॲनिमल्स जे आहेत ते इंटेलिजंट आहेत, अशी आपली एक व्हेन डायग्राम तयार झाली. त्याच्यानंतर इंटेलिजंट ॲनिमल्स आर मंकीज. आता हे जे इंटेलिजंट ॲनिमल्स होते हे काय आहे? मंकी आहेत. हे काय आहे? माकडे आहेत. ओके, हे जे इंटेलिजंट म्हणजे बुद्धिवान प्राणी होते ते काय? माकडे आहेत. ओके, आता कन्क्लुजन आपल्याला दिलेलं आहे ऑल मंकीज आर इंटेलिजंट. हा जो मधला आपला कॉमन सेट येतोय हे काय म्हणतात आहे की इंटेलिजंट ॲनिमल्स जे आहेत ते काय माकडे आहेत. तर इथं हे सगळे माकडे म्हणजे सगळे मंकीज जे आहेत ते इंटेलिजंट आहेत. तर येस, बरोबर आहे हे. दुसऱ्या ह्याच्यात म्हणले की हॉर्सेस आर इंटेलिजंट, घोडे बुद्धिवान आहेत. इथं कुठंही घोड्याचा उल्लेख आलेला नाही आहे, इथं कुठेही हॉर्सेस असं आपल्या स्टेटमेंटमध्ये दिसत नाही आहे. तर हे कन्क्लुजन इथंच फेल होतं, हे इनव्हॅलिड कन्क्लुजन आहे. घोडे बुद्धिवान आहेत असं कन्क्लुजन आपल्याला ड्रॉ करता येत नाही, कारण स्टेटमेंटमध्ये म्हणजेच विधानमध्ये तसं काही दिलेलं नाही आहे. म्हणजे ओनली वन हा जो ऑप्शन आहे तो आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. ओके, सो आन्सर आपलं असणार आहे option number A. Okay, next question बघूयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of the following diagram shows the correct relationship among the terms? Okay, इथे दिलेले आंत्रप्रेनर, मॅरिड अँड वुमेन. आता हा थो हा ऑप्शन जो आहे तो थोडा साईडला ठेवूया आणि मॅरिड आणि वुमेनचा पहिले विचार करूया. ओके, मॅरिड आणि वुमेनचा आपण हा जो आहे दोन सेट आपण ड्रॉ केले, मॅरिड आणि वुमेनचे, म्हणजे विवाहित आणि स्त्रियाचे. हे विवाहित आणि ह्या स्त्रियांचे आपण इथं दोन सेट ड्रॉ केले. आता काही वुमेन ज्या असतात त्या मॅरिड असतात, पण काही वुमेन ज्या असतात त्या मॅरिड नसतात. म्हणजे काही स्त्रिया विवाहित असतात तर काही स्त्रिया विवाहित नसतात. सगळ्या स्त्रिया काही विवाहित नसतात, त्यातल्या काही विवाहित असतात, काही नसतात. ओके, सो आपली ही अशी डायग्राम तयार झाली. हे मॅरिड आणि वुमेन हे दोन आपण कन्सिडर केले. ओके, त्याच्यानंतर आंतरप्रेनर आपण कन्सिडर करूया. आंतरप्रेनर म्हणजेच लघु उद्योजक. आता लघु उद्योजक ज्या असतात त्या स्त्रिया लघु उद्योजक असतात आणि त्यातल्या स्त्रिया काही अशा असतात लघु उद्योजक ज्या विवाहित असतात. म्हणजे ही जी डायग्राम आहे आपली ही अशी येईल. ओके, म्हणजे काही हा जो भाग आहे हा काही स्त्रिया लघु उद्योजक असतात, काही मॅरिड विमेन्स ह्या काही विवाहित स्त्रिया ह्या लघु उद्योजक असतात आणि ह्यातल्या हा जो पार्ट आहे हा असा पार्ट आहे ज्या काही स्त्रिया ज्या आहेत त्या मॅरिड पण आहे आणि आंत्रप्रेनर्स पण आहेत. ओके, काही स्त्रिया अशा आहेत ज्या मॅरिडही आहेत आणि आंत्रप्रेनर्स पण आहेत. तर अशी डायग्राम आपल्याला सी ऑप्शनमध्ये दिसतीये. ओके ओके तर सी ऑप्शन हा आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. Okay, so March twenty twenty थ्रीचे एवढे क्वेश्चन होते लॉजिकल रिझनिंगचे. इंडियन लॉजिकचा काही पार्ट आहे, त्यातले पण काही क्वेश्चन आहे, ते आपण एका सिरीजमध्ये सगळाच इंडियन लॉजिक जो आहे तो उरकून टाकूया. ओके, इंडियन लॉजिकचे काही क्वेश्चन्स आहेत ते आपण एका सिरीजमध्ये सगळेच घेऊन टाकूया एकदाच. पहिले आपण हे जे लॉजिकल ऑर्डरचे वेन डायग्रामवरचे जे क्वेश्चन्स आहेत ते आपण बघूयात. ओके, सो I hope आजचे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला समजले असतील, कसे सॉल्व्ह करायचे आहे, तुमचा अभ्यास होत असेल. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एम एच सेटची प्रिपरेशन करणाऱ्या तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा.
आणि कमेंटमध्ये काही तुम्हाला अडचणी येत असतील क्वेश्चन सॉल्व करण्यामध्ये तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching and bye bye.